नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये पुणे या ठिकाणी मित्रांनो गट क मधील विविध पदांसाठी कायमस्वरूपी सरकारी नोकरीसाठी एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्याबाबतचा अपडेट या ठिकाणी आपण घेणार आहोत. दहावी उत्तीर्ण असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. कायमस्वरूपी नोकरी असल्यामुळे सॅलरी तुम्हाला चांगल्या प्रकारची मिळणार आहे. महत्त्वाचं म्हणजे यासाठी अर्ज करण्यासाठी फी आकारलेली नाही. विदाउट Application फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर चॅनल नवीन असाल तर महाजॉब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, डिटेलमध्ये माहिती मी या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स अर्थात सेंट्रल गव्हर्नमेंटच्या मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सच्या अंडर येणाऱ्या AIPT and APTC depot Pune Maharashtra यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये डिरेक्ट रिक्रुटमेंट बेसिसवर ग्रुप सी मधील गट क मधील विविध पदे सिव्हिलियनची या ठिकाणी भरली जाणार आहे. यामध्ये त्यांनी असं सांगितलं की applications are invited from eligible Indian nationals for Group C civilian post AIPT APTC depot Pune. जे एलिजिबल कॅन्डिडेट असतील त्यांनी ॲड्रेसवर आहे तो आपल्या ॲप्लिकेशन फॉर्म सेंड करायचा आहे. या ठिकाणी लिहिलेला आहे, the Commandant AIPT and APTC depot Pune Maharashtra pin 411002 यावर तुम्हाला हा ॲड्रेसवर तुम्हाला तुमचं जे ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो त्या ठिकाणी सेंड करायचा आहे. 28 दिवसाच्या आत डेट ऑफ पब्लिकेशनपासून, जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 28 दिवसाच्या आत, 3 ते 4 दिवस झालेले आहेत मित्रांनो जाहिरात प्रसिद्ध होऊन, त्यानंतर तुम्ही अजूनही भरपूर वेळा या ठिकाणी अर्ज करू शकता. अर्जाबरोबर जे डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड आहेत ते त्या ठिकाणी मित्रांनो महत्त्वाचे आहेत. त्यामुळे याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. तुम्ही Notification रीड करून त्यानुसार जे रिक्वायरमेंट आहे ते क्वालिफाय होत असाल तर अर्ज करू तुम्ही या ठिकाणी करू शकाल. पुढे बघा, कोणकोणत्या व्हॅकन्सी आहेत ज्यासाठी तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर बघू शकता, पदांचे नाव या ठिकाणी दिलेलं आहे LDC lower divisional clerk, याच्या टोटल एक जागा आहे जी ओपनसाठी त्यांनी या ठिकाणी ठेवलेली आहे. त्यानंतर कुक या पदासाठी मित्रांनो टोटल 2 जागा मित्रांनो भरल्या जाणार आहेत. एक जागा ओपनसाठी, एक EWS साठी भरली जात आहे. MTS multitasking staff गार्डनरच्या एका जागेसाठी भरती होत आहे जी ओपनसाठी आहे. MTS सफाईवाल्याच्या 2 जागा आहेत, एक EWS साठी तर एक ओपनसाठी त्यांनी ठेवलेली आहे. आणि MTS वॉचमनची एक जागा आहे जी EWS साठी या ठिकाणी रिझर्व्ह आहे. टोटल नंबर ऑफ वॅकन्सी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. जवळपास 5 वेगवेगळी पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत ज्यासाठी तुम्हाला अर्ज करता येणार आहे. पुढे आपण बघूया यासाठी लागणारं क्वालिफिकेशन काय. तर बघा, LDC lower divisional क्लर्कला लेवल 2 चा पे स्केल तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे 19,900 ते 63,200. यानुसार तुम्हाला 12वी उत्तीर्ण असणे हा पहिला क्रायटेरिया आहे मित्रांनो. त्यानंतर एकतर इंग्लिश टायपिंग पाहिजे 35 वर्ड्स पर मिनिट ऑन कॉम्प्युटरचं किंवा हिंदी टायपिंग 30 वर्ड्स पर मिनिटचं कॉम्प्युटरवर असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. डिझायरेबलमध्ये CCC course किंवा इतर कोणता कोर्स MSCIT वगैरे झालेला असेल तर चांगली गोष्ट आहे असं सांगितलं आहे. मात्र नसेल तरी तुम्ही या ठिकाणी बेसिक क्वालिफिकेशनवर अर्ज करता तुम्हाला या ठिकाणी येऊ शकतो, हे महत्त्वाचं आहे. 12वी उत्तीर्ण प्लस टायपिंग झालेलं असेल तर नक्की अर्ज करू शकता. पुढे बघा, पुढचं जे पद आहे या ठिकाणी जे भरलं जाणार आहे ते आहे कुकचं, ज्यासाठी अगेन 19,900 63,200 पे स्केल आहे.
दहावी उत्तीर्ण आणि must have knowledge of Indian and continental menus to be prepared for large number of pairs असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. दहावी उत्तीर्ण आणि तुमच्याकडे जर इंडियन अँड कॉन्टिनेंटल जेवण करण्याची तुमची कॅपॅसिटी असेल किंवा तुम्हाला नॉलेज असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. पुढे बघा, MTS gardener, MTS Safaiwala आणि MTS watchman या तिन्हीसाठी 18,000 ते 56,900 पे स्केल आहे. यासाठी मित्रांनो दहावी उत्तीर्ण हा मेन क्रायटेरिया त्यांनी तिन्ही पदांसाठी ठेवलेला आहे. अर्थात या व्यतिरिक्त डिझायरेबलमध्ये सुद्धा त्यांनी काही गोष्टी मागितल्या आहेत, याही असणे आवश्यक आहे. असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी चांगला प्रेफरन्स मिळेल, मात्र नसेल तर तुम्ही दहावी उत्तीर्णवर या तिन्ही पदांसाठी या ठिकाणी प्रयत्न करू शकता, अर्ज करू शकता. निवड होण्याच्या नंतरच्या गोष्टी मित्रांनो तुम्हाला पाहता येतील, त्यानंतर तुम्ही तयारी करू शकता. पहिला अर्ज केल्यानंतर शॉर्टलिस्टिंग असणार आहे लिस्ट तुमच्या कॅन्डिडेटनुसार आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक्झामसाठी बोलवलं जाईल. त्यामुळे अर्ज करून ठेवणे महत्त्वाचं आहे. या पदांसाठी दहावी पासवर तुम्ही अर्ज करू शकता. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो अप्लाय करण्यासाठी तुम्हाला एज लिमिट काय पाहिजे तर ओपन आणि EWS ला 18 ते 25 वर्ष एज लिमिट असणे आवश्यक आहे. SC ST ला 18 ते 30 वर्ष तर OBC ला 18 ते 28 वर्ष एज लिमिट या ठिकाणी राहणार आहे. SC ST OBC candidate जे ओपनच्या जागांसाठी अप्लाय करणार त्यांना मात्र या ठिकाणी एज लिमिट मिळणार नाही, हे महत्त्वाचं आहे. तुमच्या कॅटेगरीमध्ये असतील तरच तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो त्या पदासाठी एज रिलॅक्सेशन मिळणार आहे. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो अप्लाय केल्यानंतर तुमचं जे सिलेक्शन असणार आहे ते पहिल्यांदा applications will be short listed असं त्यांनी सांगितलं आहे for further selection process on the basis of percentage of marks obtained in essential qualification. थोडक्यात पहिला ॲप्लिकेशनचं शॉर्ट लिस्टिंग होईल, ज्यामध्ये फॉर एक्झाम्पल दहावी पासवर तुम्ही अर्ज केला असेल तर दहावीच्या मार्क्सच्या बेसिसवर तुमचं शॉर्ट लिस्टिंग होणार आहे. त्यानंतर तुम्हाला एक्झामसाठी बोलवलं जाईल. क्वेश्चन पेपर जे असणार आहे will be objective type with negative marking सुद्धा 0.25 मार्क्स त्याला डिडक्ट केले जातील असं त्यांनी सांगितलं आहे. English language test for LDC only will include questions on composition and comprehension. Date of written examination, skill test ह्या नंतर कळवण्यात येईल. मात्र महत्त्वाचं म्हणजे ही एक्झाम पुणे महाराष्ट्रामध्येच फक्त होणार आहे, त्यामुळे इतर स्टेट्समधून अप्लाय केलेल्या कॅन्डिडेटना या ठिकाणी मित्रांनो थोडा इश्यू होऊ शकतो. महाराष्ट्रामधून मात्र तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. या व्यतिरिक्त या ठिकाणी त्यांनी सांगितलं की SC ST OBC candidate applying for general category post is not entitled to any relaxation in the age, already मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो अप्लाय करण्यासाठी तुम्हाला जो Application फॉर्म आहे तो फिलअप करून त्या ठिकाणी डॉक्युमेंट जे रिक्वायर्ड आहेत ते अटॅच करून तुम्हाला सेंड करायचं आहे. The commandant AIPT APTC depot Pune या ठिकाणी त्यावर एनव्हलपवर ज्यामधून तुम्ही तुमचा अर्ज पाठवणार क्लिअरली मेन्शन करू शकता कोणत्या पदासाठी अप्लाय करताय आणि तुमची कॅटेगरी कोणती आहे मेन्शन करणे आवश्यक आहे. इतर सर्व भरतींची माहिती तुम्ही किंवा या Notification ची माहिती तुम्ही त्या ठिकाणी डिटेलमध्ये घेऊ शकता जाहिरातीमध्ये, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. एक चांगली संधी आहे मित्रांनो, तुम्ही प्रयत्न करू शकता. महाराष्ट्रामध्ये पुणे या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंटची आर्मीच्या अंडर येणाऱ्या डिपार्टमेंटची कायमस्वरूपी नोकरी करण्याची संधी तुम्हाला मिळत आहे. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.